महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळजनक राजकीय घडामोडी बघायला मिळाल्या. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात ज्या धनंजय मुंडेंवर सुरेश धस यांनी एकामागून एक सणसणीत आरोप केले, वाल्मिक कराडचा आका, मोठा आका असे शब्द वापरून धनंजय मुंडेंना अगदी घायाळ केलं, त्याच सुरेश धस यांनी दस्तुरखुद्द धनंजय मुंडेंची भेट घेतल्याचा बॉम्ब भाजपचेच प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी फोडला. खरं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरेश धस यांनी घेतलेली आक्रमक भूमिका आणि मुंडेंवर केलेला प्रहार यामुळं महायुतीत अजूनही दोन्ही नेत्यांमध्ये टोकाचा संघर्ष पाहायला मिळत होता. धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना झालेला पीक विमा घोटाळाही धस यांनीच उघड केला होता. कसं का होईना पण धनंजय मुंडेंना गोत्यात आणण्याचा एक कलमी कार्यक्रम सुरेश धस यांच्याकडून सुरू होता. मात्र यात सुरेश धस यांनी आता ऐनवेळी धनंजय मुंडेंची भेट घेतल्यामुळं धस यांच्यासोबत संशयाचं वातावरण तयार झालंय. एकेकाळी संतोष देशमुख यांच्या कुटुंबाचा मसीहा बनलेले सुरेश धस एका दिवसात विलन झालेत. पण संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीला आक्रमक भूमिका घेऊन धनंजय मुंडेंना हैराण करणाऱ्या सुरेश धस यांनी आता मुंडेंसमोर नांग्या का टाकल्या, धस यांनी मुंडेंची भेट का घेतली, त्याचीच कारणं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सुरेश धस यांनी धनंजय मुंडे समोर नांग्या टाकल्या असं बोललं जातंय. त्यामागचं पहिलं कारण सांगता येईल ते म्हणजे लॉंग टर्म राजकारणाचा विचार. सुरेश धस यांची भाजप आणि धनंजय मुंडे यांची राष्ट्रवादी महायुतीत एकत्र नांदते. याशिवाय सुरेश धस ज्या आष्टी विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आलेत त्या आष्टी विधानसभा मतदारसंघात मुंडे कुटुंबाला मानणाऱ्या वंजारी समाजाची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. यंदाच्या विधानसभेत पंकजा मुंडेंच्या सभेमुळेच वंजारी समाज धस यांच्या पाठीमागे उभा राहिला असं देखील बोललं जात आहे. मात्र निवडणुका संपल्यावर सुरेश धस यांनी मुंडे बहीण भावावर टीका करायला सुरुवात केली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुद्धा धनुभाऊला ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी धसांनी जंग जंग पछाडलं होतं. सुरेश धस यांच्या या आक्रमक भूमिकेमुळे आष्टीतील वंजारी समाज त्यांच्यावर नाराज असल्याची चर्चा आहे. धस यांना पुन्हा आष्टीमधून निवडून यायचं असेल तर नाराज झालेल्या वंजारी समाजाला पुन्हा एकदा स्वतःकडे खेचावं लागेल. त्यामुळेच त्यांनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात धार कमी केल्याचं बोललं जात आहे. धनंजय मुंडेंची त्यांनी घेतलेली भेट सुद्धा लॉंग टर्मच्या राजकारणाचा विचार करूनच घेतली अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत. सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंसमोर नांग्या टाकल्या असं बोललं जातंय. यामागचं दुसरं कारण सांगता येईल ते म्हणजे वरिष्ठांचा दबाव. तसं बघायला गेलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्या राईट हँड वाल्मिक कराड याचं नाव आल्यानंतर आणि वाल्मिक कराडला अटक झाल्यानंतर धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा यासाठी विरोधकांनी आवाज उठवला होता. त्यामुळं मुंडेंच्या मंत्रिपदावर आबाळ येणार हे तर नक्की मानलं जात होतं. पण धनंजय मुंडे ज्या पक्षात आहेत त्या पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी प्रत्येक वेळी धनुभाऊला अभय दिलं. जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत राजीनामा नाही अशी भूमिका दादांनी मांडली. तर दुसरीकडे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही धनंजय मुंडेंबाबत जो काही निर्णय असेल तो अजितदादा घेतील असं म्हणत अप्रत्यक्षरित्या धनंजय मुंडेंची पाठराखण करण्याचा प्रयत्न केला. मधल्या काळात सुरेश धस आणि devendra fadnavis यांच्यात भेट झाली होती. या भेटीनंतरच धस यांनी मुंडेंविरोधात आपली धार कमी केल्याच्या चर्चा आहेत. dhananjay munde यांचे ajit pawar आणि devendra fadnavis यांच्या सोबत असलेले जिव्हाळ्याचे संबंध महाराष्ट्रापासून लपून राहिलेले नाहीयेत. त्यामुळं वरिष्ठांच्या दबावामुळेच तर सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंशी मिळतं जुळतं घेतलं नाही ना, या शंकेलाही स्कोप आहे. सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंसमोर नांग्या टाकल्या असं बोललं जातंय. यामागचं तिसरं कारण सांगता येईल ते म्हणजे मुंडे धस यांच्यातील जुना याराणा. सुरेश धस हे dhananjay munde यांचे जुने सहकारी होते. सुरेश धस हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना धनुभाऊंनी पंकजा मुंडेंना अडचणीत आणण्यासाठी अनेकदा धस यांची मदत घेतल्याचं बोललं जातं. सुरेश धस आणि dhananjay munde यांच्यात जुनी यारी असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते मेहबूब शेख यांनी केलाय. धस मुंडे यांची भेट यात काही नवलच नाहीये. त्यांचा दोस्ताना खूप जुना आहे. यापूर्वी अनेकदा त्याचा प्रत्यय आलाय. dhananjay munde आणि सुरेश धस जय वीरूची जोडी आहेत. त्या दोघांची भेट व्हॅलेंटाईनला झाली का, कधी झाली हे माहिती नाहीये. दोन समाजात तेढ निर्माण करायचं आणि पुन्हा भेट घ्यायची असं हे धोरण आहे असं म्हणत मेहबूब शेख यांनी dhananjay munde आणि सुरेश धस यांच्यातील याराणा सर्वांसमोर आणला. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही सुरेश धस, वाल्मिक कराड आणि dhananjay munde एकच आहेत असं म्हटलंय. त्यामुळं सुरेश धस यांनी dhananjay munde समोर नांग्या टाकल्या असं बोललं जात आहे. यामागचं चौथं कारण सांगता येईल ते म्हणजे मागच्या काही दिवसात धस यांच्या अंगलट आलेली काही प्रकरणं. यातलं पहिलं प्रकरण म्हणजे सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात पोलिसांना माफ करण्याचं त्यांनी केलेलं विधान. खरं तर सोमनाथचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीतच झाला असल्याचा संशय आजही व्यक्त केला जातो. त्याच पार्श्वभूमीवर सोमनाथच्या कुटुंबियाला न्याय मिळण्यासाठी मुंबईपर्यंत लॉंग मार्च काढण्यात आला होता. मात्र हा मोर्चा मुंबईत पोहोचण्यापूर्वी सुरेश धस यांनी मध्यस्थी करून तो थांबवला. यावेळी सुरेश धस यांनी आंदोलनकर्त्यांना संबोधित करताना म्हटलं होतं की पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी संयुक्तिक होणार नाहीये, त्यामुळं संघर्ष न करत त्या पोलिसांना मोठ्या मनाने माफ करावं. त्यामुळे सुरेश धस यांच्यावर चौफेर टीका झाली. त्यापूर्वी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्यावर धनुभाऊवरून केलेल्या टीकेमुळेही धस यांना माघार घ्यावी लागली होती, माफी मागावी लागली होती. मधल्या काळात बीड जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांनी सुद्धा सुरेश धस यांच्या भ्रष्टाचाराचे एक प्रकरण बाहेर काढलं होतं. तसेच धस यांच्या विरोधात कोर्टात याचिका देखील दाखल केली होती. तसंच आपल्या जीवाला सुरेश धस यांच्याकडून धोका असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. त्यामुळे धस बॅकफूटवर गेले होते. ajit pawar गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी तर आष्टी पाटोदा तालुक्यातील वाळू प्रकरणात बोगस मनरेगाची प्रकरणं, हप्ते वसुली, आष्टीमधील पंच्याऐंशी बार आणि दहाव्यावर बनावट दारू विक्री, विक्रम धस हत्या प्रकरण, मनी लॉन्ड्रिंग अशी मोठी यादी बाहेर काढत धस यांची वैयक्तिक चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली.
सांगायचं काय तर धनंजय मुंडेंना अडचणीत आणणाऱ्या सुरेश धस यांची प्रकरणं बाहेर काढण्याची तयारी दादा गटाने केली होती. त्यामुळेच धस यांनी अखेर नमती भूमिका घेतल्याचं बोललं जात आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंची भेट का घेतली असावी? धस खरंच धनुभाऊंपुढे नांग्या टाकतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.